असं या ठिकाणी आयोजकांचं म्हणणं आहे. कुठल्याही ड्रायव्हरला समालोचकांना आजच्या मैदानामध्ये बक्षीस घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. वैयक्तिक ड्रायव्हरला तुम्ही देऊ शकता.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एकूण 6 गाड्या पळतायत. इकडे 2 नंबरवरती गाडी पळते शेनेकर, 3 नंबरवरती आहेत कासेगावकर, 4 नंबरवरती आहेत मुंडेकर, तिकडे 5 नंबरवरती आहेत वाटेगाव, 6 नंबरला आळसण आणि 7ला कालोडीकरांची गाडी आहे. अतिशय सुंदर आणि इकडे भैयाचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी कळा महादेवी प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्मा गणेश सेठ सावंत शेणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, सेनेकरांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी, गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा आठ वळवा, वळवा आठ वळवा.
गाडी क्रमांक या मैदानातील 8 वळला. 1 ला गोंधन ग्रुप काले ओम शेनेकर 32 शिराळा, 3 ला काल भरनाथ प्रसन्न कुमारी जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी, 4 ला जहमान प्रसन्न मंगेश पवार शिर्डी, 5 ला पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी, 6 ला रणवीर पाटील सरूड आणि